अरे आम्ही तर कष्टाचं खातो, जब थेंब थेंब गळतंय, रात्रभर अभ्यास करतो, कोर्टात जातो, कमाई करतो. त्या रेतीच्या जे काय म्हणतात कंटे काय असते ते रेत्या नेतात ते ट्रका, टिप्पर, टिप्परची मोजणी आणि त्याच्यातल्या रेतीची मोजणी जर करायला लागलो ना, अरे माझ्या नादी लागू नको रे, तुला सांगू लागलो तुझ्याच भाषेमध्ये, गुराख्याच्या भाषेमध्ये. अहो हे लबाड आहे, तुम्हाला सांगतो, हे दोन तोंडी आहे. तुम्हाला सांगतो, मला त्या नावानं त्याला सांगायचं नाही, हा दिशाभूल करतो हा. तुम्हाला सांगतो यांनी कशा प्रकारे पोलिसांवर हल्ला केला होता हे सुद्धा याच्यामध्ये लिहिलंय. याचा इतिहास गवाह आहे आणि त्याच्यामुळं असा इतिहास गवाह असलेल्या माणसाला आणि हायकोर्टाने अगोदरच Gunaratne Sadavarte विरुद्ध जी केस होती राज्य शासन हिची केस नंबर सुद्धा आम्ही टाकलेला आहे. त्या केसमध्ये काय ऑब्झर्वेशन आहेत कोर्टाचे ते सुद्धा आम्ही टाकलेले आहेत. आणि त्याच्यामुळं जरांगेच्या ह्या लबाड गोष्टी मला म्हणायचं आहे की मराठा समाजातील युवकांनी लक्षात ठेवावं, हे काय शिकलेलं नाही, याला काय नोकरीची गरज नाही. हे आमच्या मराठा भावांच्या लेकरांना यांनी की नाही चुकीच्या मार्गाने नेऊन त्यांचे आयुष्य कायदेशीर खराब करण्याची भानगड जरांगे करत आहे. त्याच्यामुळे मराठा भावांनो याच्यावर विश्वास ठेवू नका असं देखील मी जाहीर आवाहन करतो.